नमस्कार, मी इथे एक कप एवढा बारीक रवा घेतलाय. तुम्ही जाडा रवासुद्धा इथे घेऊ शकता. एक कप रव्यासाठी मी इथे वितळलेलं अर्धा कप एवढं तूप घेतलेलं आहे. तूप घालून आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे, पण तूप कडकडीत एकदम गरम करायचं नाही. साधारण गरम झालं की त्यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे एक मिनिटभरासाठी. नंतर आपल्याला एक मिनिटानंतर गॅस एकदम कमी करून रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना तो जास्त डार्क रंगावरती भाजायचा नाही, हलका रंग बदली झाला, छान सुवास यायला लागला, रवा फुलला असा दिसला की नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. डार्क रंगावरती आपल्याला रवा भाजायचा नाही. रव्याचा रंग बदली झाला की त्याच्या ज्या वड्या आपण करणार आहोत ना त्या मग दिसायला छान दिसणार नाही. आपण ह्या रव्यापासून शिरा उपमा न करता रव्याची एक महिना छान बाहेरून खुसखुशीत आणि आतमधून मऊसूत राहणारी बर्फी करणार आहोत. इथे तुम्ही पाहिलं असेल की रवा छान फुलला गेलेला आहे, हलका रंग बदली झालेला आहे, रव्याचा छान सुवास यायला लागलाय. मी आता इथे गॅस बंद करून घेतला. एक कप रवा घेतला, त्यासाठी एक कप एवढं पाणी घ्यायचं आहे. त्याच कपाने एक कप एवढी मी साखर घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पण तुम्हाला जर वड्या थोड्या कमी गोड करायच्या असतील तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता किंवा जास्त गोड पाहिजे तर थोडंसं वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार. गॅस इथे मी आता सुरुवातीला मोठा ठेवलेला आहे. उकळी आल्यावरती गॅस मध्यम करून आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे इथे वितळली गेलेली आहे. साखर वितळल्यावरती मी इथे पाक चेक करून बघते तर पाक जो आहे ना तो आपला हाताला अजिबात चिकट लागत नाही, म्हणजे आपला हा पाक तयार झालेला नाही. आपल्याला अजून हा पाक तीन ते चार मिनटं जे आहे ना तो उकळवून घेऊया. मी तीन ते चार मिनटं पुन्हा हा उकळवून घेतला. आता आपण चेक करूया. हाताला अगदी छान चिकट लागत आहे. एक तार त्याची अशी धरली गेलेली आहे, म्हणजे आपला एक तारी पाक इथे तयार झाला. रव्याच्या वड्या करण्यासाठी एक तारीच पाक तयार करायचा आहे, त्यापेक्षा जास्त आपल्याला हा पाक उकळवायचा नाही. गॅस बंद करून घेतला. गरम गरमच आपल्याला हा रव्यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडा थोडा पाक आपल्याला घालायचा आहे, सगळा एकदम घालायचा नाही. रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मी इथे अर्धा पाक आधी घालून घेतला आणि शिल्लक राहिलेला पाक आहे तो आता इथे मी सगळा घालून मिक्स करून घेते. एका मिनिटामध्येच हे मिश्रण छान तयार होतं. इथे आता हे मी मिक्स करून घेतले. तुम्हाला जर ह्या रव्याची बर्फी छान खमंग आणि अजून चविष्ट करायची असतील ना तर रवा भाजताना तुम्ही त्यामध्ये दोन चमचे बेसन घालून सुद्धा भाजू शकता किंवा वेगळं दोन चमचे बेसन भाजून घातलं तरीसुद्धा चालेल तुमच्या आवडीनुसार.
इथे मी छोटा पाव चमच्यापेक्षा थोडी कमी वेलची पावडर घालून घेतलेली आहे, ती आपल्याला मिक्स करून घ्यायची. आता श्रावण महिना चालू होतो, काही ना काही गोड आपल्याला बनवावंच लागतं. तुम्ही जर ह्या वड्या आधीच बनवून ठेवला तर तुमचा त्यावेळेस लागणारा वेळ जो आहे ना तो वाचेल, म्हणून तुम्ही ह्या वड्या आधीसुद्धा बनवून ठेवू शकता. इथे आता मी वेलची पावडर घालून मिक्स करून घेतले. हे मिश्रण घट्ट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. दोन थेंब एवढं तूप घालून घेतले. आपल्याला हे तूप जे आहे ना ते ताटाला लावून घ्यायचे. ही तयारी आपल्याला आधीच करून घ्यायची. तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे मिश्रण रव्याचं सुद्धा अगदी घट्ट व्हायला लागलेलं आहे. ह्या वड्या अजून छान चविष्ट व्हाव्यात यासाठी मी इथे चार चमचेच एवढी दूध पावडर घालणार आहे. दूध पावडर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण दूध पावडर घातल्यामुळे रव्याची बर्फी जी आहे ना ती चवीला अप्रतिम तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. इथे आता दूध पावडर घालून आपल्याला मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर दूध पावडर नसेल घालायची तर तुम्ही दुधावरची साय असते ना ती सुद्धा इथे घालू शकता. दूध पावडर घालून आपल्याला ती चांगली रव्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची. अजिबात त्याच्या कुठेच गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. दूध पावडर तुम्ही बघाल तर आपली चांगले मिक्स झाले. आता हे मिश्रण झालं की नाही ते कसं ओळखणार, तर तुम्ही इथे पाहू शकता की याचा अगदी छान असा गोळा तयार होत आहे. असंच आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या अगदी छान याच्या पडतात. मिश्रण आपलं वड्यांचं तयार झालं की नाही हे ओळखण्याची दुसरी खूण म्हणजे चमचा जो आहे ना तो आपल्या वडीच्या मिश्रणामध्ये उभा करून ठेवायचा. चमचा न पडता सहज उभा राहिला की समजायचं आपलं मिश्रण जे आहे ते अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आपण एक तारी पाक तयार करून घेतलेला आहे, त्यामुळे वड्या अगदी छान खुसखुशीत तयार होतात. बेसन घालून व दूध पावडर घालून तुम्ही रव्याच्या वड्या केला तर खायला कुणाला दिला समजणार सुद्धा नाही की या रव्याच्या वड्या घरी केलेल्या आहेत करून, इतक्या चवीला अप्रतिम होतात. बेसन घालून तुम्ही जरी वड्या करणार असाल तरीसुद्धा एक तारीच पाक करून घ्या, त्यापेक्षा जास्त पाक उकळवू नका, वड्या कडक होतील. आता आपलं हे वडीचं मिश्रण तयार झालं. गॅस बंद करून घेतला. लगेचच गरम गरम मिश्रण जे आहे ना ते तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे. मी इथे हे पॅच्युलाने सरळ करून घेते. तुम्ही वाटीला किंवा ग्लासला खालून तूप लावून सुद्धा तुम्ही त्याने हे मिश्रण सेट करून घेऊ शकता. अगदी एकसारखं सगळीकडून आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी कडेने ना असं आधीच मोकळं करून घेतलं, म्हणजे आपल्याला वड्या पाडायला ना खूप सोयीस्कर जातात. म्हणून जर कडेने आधीच आपण असं लूज करून ठेवायचं आहे. मी इथे बदामाचे काप लावत आहे. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूट लावू शकता किंवा तुम्ही सुकं खोबरंसुद्धा किसून घालू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट आहे ना सुद्धा तुम्ही इथे घालू शकता.
तुम्ही खोबरं घालताना हलकंसं ते भाजून घ्या. खोबऱ्याचा कलर बदली व्हायला देऊ नका, फक्त ते थोडंसं गरम करून घ्या. म्हणजे वड्या तुमच्या जरी जास्त दिवस राहिल्या ना तरी त्या खोबऱ्याला वास येणार नाही. म्हणून आपल्याला हलकंसं खोबरं गरम करून वड्यांवरती घालून घ्या. त्याने सुद्धा तुम्ही वड्या डेकोरेट करू शकता. हे मिश्रण मी अर्धा तास असंच ताटामध्ये सेट करण्यासाठी ठेवलं होतं. अर्धा तासानंतर तुम्ही बघितलं तर छान आपलं हे मिश्रण जे आहे ना वडीचं ते तयार झालं आहे. वड्या अगदी छान आपल्याला पाडता येत आहेत. मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता साईडने आपण आधीच मोकळं करून ठेवलेलं, त्यामुळे वडी आपल्याला अगदी छान काढता येत आहे. ताटाला पण तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण अजिबात खाली चिकटलेलं नाही. अगदी परफेक्ट आपल्या रव्याच्या वड्या इथे तयार झाल्या आहेत. तुम्हाला वड्यांना ज्या शेपमध्ये कट करायच्या आहेत त्या शेपमध्ये तुम्ही वड्या कट करू शकता. मी तुम्हाला अजून काही वड्या इथे काढून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या सगळ्या वड्या अगदी छान निघत आहेत. ताटाला जराही रव्याचं मिश्रण चिकटलेलं नाही. त्यावरूनच तुम्हाला समजत असेल की आपल्या वड्या इथे किती छान परफेक्ट अशा तयार झाला. हे मिश्रण मी अर्धा तासासाठी सेट व्हायला ठेवलं होतं. इथे तुम्ही पाहू शकता प्रत्येक वडी आपली छान निघत आहे. मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. बाहेरून छान खुसखुशीत आणि आतमधून मऊ लुसलुशीत अशा आपल्या इथे रव्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ज्यांना बेसन न घालता rava barfi करायची असेल तर त्यांच्यासाठीच मी इथे कमी साहित्यामध्ये झटपट होणारे rava barfi बेसन न घालता करून दाखवली. पण तुम्हाला अप्रतिम चवीची खुसखुशीत अशी rava barfi करायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये दोन चमचे किंवा चार चमचे बेसन घालून सुद्धा वड्या करू शकता. फक्त पाक जो आहे ना तो एकतारीच करा, जास्त उकळवू नका, नाहीतर वड्या कडक होण्याची शक्यता आहे. आपली इथे अप्रतिम चवीची rava barfi झटपट कमी साहित्यात तयार झाल्या. रेसिपी आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.